त्यांना कशा आहात सगळे? तर भाकरी बनवायचं काम चालू आहे. ज्वारीच्या भाकरी करते कारण आता वाजले तर इथं सहा सव्वा सहा वाजलेले इथं. बाहेर वातावरण हो का अजून ते, पण सव्वा सहा वाजलेले इथं. आणि आम्हाला तिकडं बाई म्हणली आपण दोघी मिळून मोदक करू, तर तिकडं मोदक करायला जायचे. तर भाकरी करून ठेवावं म्हणलं आणि मग तिकडं जावं. मग येताना ते मंडई घेऊन यायच्यात, मग भाजीचं नियोजन बघू म्हणलं मग परत पुढं. तर चालले तशा भाकरी. पोरी तिकडंच आहेत, पोरी शाळेत आलेत, पाच सव्वा पाच वाजता शाळेत नाही येतात. पण मावशीच्या इकडेच गेले अनुष्का आणि त्यांनी आले, जेवण केलं, हातपाय तोंड धुतलं, कपडे बदलली, मावशीच्या इकडं गायब. इथे चाललं असेल त्यांचं काहीतरी. बाय बोलवायला आली आहे, कुठे गेली? हाका मारती गेली बी हो का. काय म्हणते आई? अजून ऊनच दिसतंय बाहेर तर. हो का? कणिक मळली का? बरं आलीच, झाल्यात भाकरी माझ्या. तर असू द्या, कसं वाटतंय आमच्या इकडचं वातावरण सांगा कमेंट करून. मस्त असं बघा इकडं ऊन आहे आणि असं सूर्य आमचा इकडं मावळायला गेलाय. कसं वाटतंय? झाडाच्या आडून एवढं काही दिसत नाही, मस्त वाटतं ह्या टायमाला, छान वाटतं, फ्रेश वाटतं. भाकरी आपली जळून जायची तोपर्यंत. भाकरी करून ठेवते, हे आल्यानंतर भाजी करूया. ते म्हणले येताना मंडई घेऊन येतो. त्यांना असं सुक्कं बटाटा असं फ्राय करून खायचंय तिखट. ते म्हणले मला असं चणचणीत खाऊ वाटले, माझं मी करतो. तर बघूया, केलं तर केलं, नाही तर आपण हाय करून द्यायला.
काय नाही तर अ, सात वाजल्या आणि
सात वाजले असतील. हा झालं मोदक करून.
आणि इकडं
तुम्ही सगळे आता म्हणून आज की दहा पंधरा मिनिटात तर मोदक झालं.
हम्म, मोदक झाले.
आणि बाई म्हणली चहा करत आपल्या दोघीला, तर चहा करते मी, जाते तर येते ते.
मावशी चिरते कांदा.
स्वयंपाक करून घ्यावा म्हणलं, की मग आरती करायला.
हम्म. हो.
लव
त्या लोंढे काकांना मावशींना सांगायचं या म्हणायचं आरतीला.
हो.
आता आपली आजी घरी नाही, बापू नाही, तर पप्पा कधी येतात, काका कुठे येतं, बातम्या घ्या गेलेल्या.
हम्म. हो, बोलवायचं सगळ्यांना.
मग आपणच मग
काका कावा मेळात घावायचा आपल्या.
चहा उकळवती मम्मी.
चहा करते आणि जाते की घरी. दार लावलंय आपलं दिवस मावळताना.
हम्म.
पकड दी मला.
लाईटी.
पण दिवस मावळताना दार बंद. ये ग बाय. असू द्या, bye bye.
काय नाही तर Bye bye.
Lighting लावली, जरा थोडा अंधार पडल्यानंतर मस्त दिसते लाइटिंग. हो का, सगळीकडे लावली आहे दाजींनी आणि छान वाटतं, मस्त वाटतं. आणि इकडं पोरींचं काय
खेळणं चालू तिकडं.
दोन डांगे.
खेळायचं चाललंय इकडं. अनुष्का आणि अनु आणि चिऊ.
तीन ढांगड.
चिऊची किरकिर लय माग ह्यांच्या. हा मार उड्या पाठदिशी. कसं
चला, दोन ढांगड दिले नाही बाबा.
चिडत जाऊ नको, त्यांना पण डाव येऊ दे की.
दोन हा, बरं खेळत मी. हो हो, रेशू पाय पडला तू. जा की खेळ.
आउट आउट. हा रेशो पाय पडला. आउट Out out.
जा की. खेळायचंय का नाही? ती हो लगेच अवकाशी खाल्लो अवकाशी रेष घेती.
अनुचा डाव आहे आता सर.
आउट आउट. आणि पहिला आउट.
पोरींनो खेळूच नका तिच्या बरं, तुम्हाला डाव येऊन द्या ना, खेळूच नका.
जिंकली.
रडली तर लय हाणणार लय. खेळताना चिडायचं नसतं अजिबात.
तिने पेशल कोण टाकले तिला?
हा ते तेच खेळ. टुनुक टुनुक उड्या मार. चाललंय ह्यांचं खेळायचं, असू द्या. चला आपलं चिऊ रडली नाही पाहिजे, मला आवाज नाही आला पाहिजे, नाही मी लय मारी इथं येऊन.
आउट.
चला हे आपलं फार्म हाऊस असं दिसतंय. आणि तिकडं सूर्य असा लाल लाल झालाय, किती लाल झालाय बघा. असं आभाळ लाल झाल्यानंतर म्हणतात पाऊस येतो, दोन तीन दिवसाच्या आत मोठा पाऊस येतो. तर असू द्या.
ऐ हुस्न वालो, हमसे आंखें मिलो, मेरा जूता है जापानी, पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी, पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी, पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी फिर भी.
दिल है हिंदुस्तानी. ऐ हुस्न वालो हमसे आके मिलो, तेरा जूता है जापानी.
<laughs> पुढे येत नाही काय? तेवढंच येतं होय.
ते
<laughs> काय काय का म्हणून आलात तुम्ही?
कर बांध.
फ्रेश झालं. मला म्हणलं येताना मंडई आणतो. काय आणली मंडई ती दाखवा.
म्हणजे आणतो.
हां,
तो सांगितलेच नाही काय आणायची.
<laughs> मला काय म्हणलं होतं? मला काय म्हणलं, मस्तपैकी फ्राय बटाटा खायचं, फ्राय बटाटा.
बरं बास कर, ती बंद कर, काय पण टाकू नका,
एकच मिनिट. मला काय म्हणला तुम्ही?
काय पण टाकू नका, बंद कर ती.
काय पण नाही. मला काय म्हणलं तुम्ही?
मी काय म्हणन, काय म्हणलो म्हणजे तुला?
काय बी कसं म्हणता? मला मला मंडई घेऊन येतो आणि आता घरी आल्या म्हणतात कर बेसन बेसन. तर आता केलं बेसन आणि काय आहे मग? दूध आणलेलं दूध तापाय टाकलं आणि इकडे छान असं बेसन.
चल घेऊ जेवण तरी, मला जायचं.
तुम्ही जेवा, मी जेवते परत. हो कसं बेसन केलं मस्त. हा काय म्हणतात?
का
या माघारी बरं या की एक मिनिट व्हिडिओत बोला की अहो तुम्ही व्हिडिओ तर कसलंच द्या हे व्हाय नाही. सकाळचं लवकर जाताय.
काय बोलू ग?
कुठं चाललात आता?
थोडं काम बघाय वस्तीवर चाललंय.
तसं नका बघू, ती काय आरसा नाही, व्हिडिओ चाललाय.
<laughs> काय नाही, आता चालू आंघोळ केली मस्त पैकी, फ्रेश झालो आणि एक काम आहे वस्ती बंगल्याचं, ते बघायला चाललंय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे
आणि एक ते गाणं काय म्हणत म्हणा की त्याच्या अगोदर काढायला पाहिजे होतं, मोठ्या मोठ्याने बोंबलत होता तेव्हा. माझ्या ध्यानातच नाही आलं, माझ्या बरंच उशिरा ध्यानात आलं.
ती एडिटिंग कर, एडिटिंग कर.
नो.
कसं माझ्या मित्रांनो, माणूस एखाद्या दिवशी खुश असतं असतं पण होतो खुश, म्हणजे रोजच असतं असं नाही की एक दिवस रोजच असतं, पण ती कसं स्वतःच्या मस्तीत राहील.
हम्म. हम्म. <laughs> हा
मला कसं आहे, होम थिएटरचा लय नाद आहे, गणपतीचं डेकोरेशन, साऊंड वगैरे तुला माहिती ना किती नाद आहे.
हा हो
पण ते काय झालंय, साले जिंदगी साथच देणार माझी.
चल. <laughs> नादच सुटला तुमचा सगळा. अहो तुम्ही को- म्हणजे खरंच सगळ्यांनाच सुटला तुमचा.
नाही नाही तर तमाशाला जायचो, ऑर्केस्ट्राला जायचो,
तो जत्रा असली तर बाबा रातच्या एक अन दोन वाजता घरी यायचा.
पुन्हा वाघ्या मुरळीला जायचो, पुन्हा
का ग ज्ञानू?
आरती.
गण गणपतीला जायचो.
हा आरती
कोणाला उशीर झाला आरतीला?
कुणा नाही.
हा मग
ती बोलवायला आली आहे, कोणाला लय उशीर झालाय.
ठीक आहे, चला आलो.
ते लोटी काकांना फोन कर म्हणून म्हणले.
बरं ठीक आहे.
बरं ये इकडं, ये की इकडं.
हां
ज्ञानू सा सांगायला आली आहे आरती.
हां हां ये ये ग पिलू माझं आलं, ग सोनं माझं मोठं झालं.
<laughs> हो हो कसं बोलला तिला आल्या.
बघ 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 किती किती मोठं झालं माझं लाव, लय उंच होणार आहे.
ती उंच होणार आहे लय.
काय होणार आहे तू मोठं होऊन?
पोलीस पोलीस.
काय होणार आहे? काय होणार आहे?
पोलीस.
दाखव ग लेकरू माझं.
हाय ज्ञानू डॅशिंग आहे तशी.
हा त्याची देशी होणार आहे, पोलीस होणार आहे.
ती भेट नाही अजिबात कशाला आहे का नाही.
हां हां
खो खो ही खेळायला आता ती शाळेत सगळ्या ह्याच्यात भाग घेते, खो खो कबड्डी आहे का नाही.
ठीक आहे.
आमची अनुष्का तरी जरा बेकार आहे.
भारतासाठी एखादं गोल्ड मेडल ना किलो माझं. हम्म.
आणि की तुम्ही काय तिचं नशीब बघितलंय?
आता आणीनच की, तिला आणायलाच लागेल, तिला आणायलाच लागेल, तिला आणायलाच लागेल.
हा, आणि नच नाव नाव कमवून शिंदे फॅमिलीचं आहे का नाही रे बा?
काय करायला लागेल?
<laughs> किती किती हसती.
आणायला. बरं जा, चल खाली बघून जा, खाली खाली बघून जा.
आलोच नाही ना, आलोच.
हम्म. हे काय झालं, साप निघलेला आमच्या इथं, त्याच्यामुळे मला भीती वाटते पोरांना, त्याच्यासाठी सांगायला लागतं.
हं. पाय पुसण्याखाली जेवून बसला होता.
पायपूस निघाले, सकाळ सकाळी येऊन बसलेलं, त्याच्यामुळं का भ्यावं वाटतं.
नाही, हे काय झालं, कामावर निघालं आणि मला म्हणलं पोरींचं बूट ही सगळं आत ठेवत जा, रात्रीचं बाहेर ठेवत जा नको. आणि
ती व्हिडिओ आलता बुटात सापाचा आणि मी हिला तसं म्हणून गेलो आणि लगेच अर्ध्या तासाने तर अं, साप
आय मलाच काय करावं, मी झाडत झाडत गेली बाहेर आणि पाय पुसणे उचलले त्याच्या खाली, आत पळाव का बाहेर पळाव मलाच कळाना.
चांगलं मोठं होतं.
पळत बाहेर गेली आणि मग आत परत शिराय येईना, तरी मग ती लांब गेल्यावर मी व्हिडिओ काढला. बरंच मोठं होतं पण गेलं खाली ते तिकडं पड्यात.
ठीक आहे.
असू द्या, सगळं नाच सुटलं ह्यांचं, गणपतीचं डेकोरेशन, गणपती साऊंड आणि ते गाणे पिक्चर
नाही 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 मित्रांनो, सॉरी, गैरसमज आहे हिचा नाद
काय दही हांडी, कुठं हे असलं जागरण असलं जेवाय जाणं, परत ते जागरण झाल्यानंतर वाघ्या मुरळी असते ती बघणं.
नाही, तुझा गैरसमज आहे, माझं नाद नाही सुटलं, आ, परपंचाला लागलोय, त्याच्यामुळं काही दिवस आता घराचं काम
काय हां हम्म झालं की आता
राहिले थोडं, घराचं काम मोहर मस्तपैकी गार्डन आणि एक अं, गाडीसाठी शेड,
हम्म. हम्म. <laughs> असू दे, चांगलं असतं. दूध थोडंसं होतं गेलं. हां बोला पुढं.
एक गाडीसाठी पार्किंगसाठी शेड आणि एक फोर व्हीलर, मग मग माझं नाद बघतो.
हं. हं. अगं बाय, अगं बाय, बर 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 बर.
अरे बाय, तू मग नाद बघ रात्रभर तिकडंच तमाशाला.
अय्यो
हा हा हा.
बर बर, बघू आम्ही बघू. तर असू द्या, बाय सगळ्यांना. जाते तिकडं आरतीला, बाय बाय. चालल्यात तिकडं वस्ती.
गाडी चावी
कुठं हाय, कुठं हाय?
तुझ्या पप्पा.